नमस्कार, माझं नाव रजत रगतवान आहे. मी 2017मध्ये युनिव्हर्सल ट्राईब्स ही संस्था फाउंड केली for the empowerment and upliftment of tribal arts and culture, ज्यामध्ये आम्ही आता गेले 7 वर्ष काम करत आहोत. त्यामध्ये आमच्याकडे 9 स्टेट्समधनं विविध भागाचे ट्रायबल आर्टिसन्स जुडलेले आहेत. त्यांची संख्या आहे 4,500 पेक्षा जास्त. आणि आमच्याकडे ट्रायबल फार्मर्स पण आहेत, 10,000पेक्षा जास्त फार्मर्स आहेत जे छत्तीसगडमध्ये आहेत. आणि आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत, तुम्हाला दाखवतो मी. जसं की हे जे हनी आहे, हे डायरेक्टली आमच्याकडे गडचिरोली रिजनमधून येतं. हे wild berry, raw wild honey आहे. तर हे स्मॉल बीजचा हनी आहे. हे खूप कमी अवेलेबल असतं, त्याच्यामुळे चांगलं असतं. हे जे आहे हे वाईल्ड बेरी हनी आहे. हे तुतूच्या झाडापासून प्रोक्युअर होतं. हे तुतू आहेत. तर ह्याच्या झाडावरचं स्पेसिफिक पोळं असतं, तर तिथनं त्या पोळाचंच ते हनी एक्स्ट्रॅक्ट करतो आम्ही. तसंच आमच्याकडे जामून हनी पण आहे, जांभळाच्या झाडावरचं मोठं पोळं असतं. आत्ताच आम्ही नवीन लॉन्च केलेलं आहे, हे जॅकफ्रूट पिकल आहे. हे डायरेक्टली छत्तीसगड फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून येतं. ओके. तसंच हे वाईल्ड अमला पिकल आहे, हे पण छत्तीसगड फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून येतं आमच्याकडे. हे जे आहे हे बांबूचं पिकल आहे, हे पण त्यांच्याकडूनच येतं. आत्ताच आम्ही नवीन प्रोडक्ट अजून लॉन्च केलेलं आहे. हे महुआची फुलं असतात. ही फुलं वर्षातनं फक्त 10 दिवस येतात. तर हे आम्ही व्यवस्थित कलेक्ट करून प्रोक्युअर करतो. तसेच ते जे आम्ही मोहाचे लाडू बनवलेले आहेत, तसेच मोहाचे पेढे आहेत. त्यानंतर मोहाचा जॅम आम्ही एक लॉन्च केलेला आहे. हा आरोग्यासाठी खूप बेनिफिशियल असतो. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की हे जे आहे हे सगळं ट्रायबल अपलिफ्टमेंटसाठी आम्ही काम करत आहोत. त्यानंतर तसेच आसामवरून आम्ही हे बांबू बॉटल्स प्रोक्युअर करतो, आसामचे ट्रायबल आर्टिस्ट. हा कंप्लीट बांबू आहे, याच्यात पाणी थंड राहतं. ही डेस्क बॉटल आहे. आणि तसंच आम्ही अजून एक केलेली आहे, ही ट्रॅव्हलसाठी बॉटल आहे. ह्याच्या आतमध्ये थर्मास आहे आणि याला बांबूची कोटिंग आहे. तसंच पेपर मॅशच्या गोष्टी आम्ही जव्हार पालघरमधून प्रोक्युअर करतो. तर हे पेपरच्या कागदाच्या लगदापासून बनवलेलं जातं. हे जव्हार डिस्ट्रिक्ट महाराष्ट्रामध्ये आहे. तसंच हे ढोकरा आर्ट आहे. हे भुवनेश्वर ओडिसामधून आम्ही प्रोक्युअर करतो. हे पण गव्हर्नमेंटकडूनच आम्ही प्रोक्युअर करतो, जे की ट्रायबल्सकडून प्रोडक्ट्स परचेस करून सेल करतात. हे तसेच ते जे विविध प्रकारचे ओपनर्स आहेत, की रिंग्स आहेत, त्यानंतर ह्या ॲस्ट्रे आहे, त्याच्यानंतर हे ॲनिमल्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे कास्टिंग प्रोसेसनी बनवलं जातं. ही खूप जुनी प्रोसेस आहे, ते त्या हिशोबाने बनवतात. तसंच हे वारली हँडीक्राफ्ट्स आहेत. हे देवदार वूडचं बनवलेलं आहे.
हे कमीत कमी 5 ते 10 वर्ष खराब होत नाही. त्याच्यावर आम्ही वारली पेंटिंग करून हे करतो. हे जे आहे हे MDFचं आहे, मायक्रो डेन्सिटी फायबर बोर्ड जो बोलतो त्याचं बनवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच ह्या ज्या पेंटिंग्स आहेत ह्याला गोंड पेंटिंग्स बोलतात. ह्या गोंड पेंटिंग्स मध्य प्रदेशचे ट्रायबल आर्टिस्ट बनवतात. तर आमच्याकडे मध्य प्रदेशचे कमीत कमी 30 एक गोंड ट्राईब, 30 एक ट्रायबल आर्टिशन्स आहेत. हा एक ॲबस्ट्रॅक्ट आर्ट असतो, ह्याच्यात डॉट्स आणि लाईन्समध्ये बनवलेला जातो आणि हे ठेवल्याने खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात घरात असं म्हणलं जातं. याला आम्ही फ्रेम करून हे करतो. तसंच आम्ही नवीनच आत्ता लॉन्च केलेलं आहे ट्रायबल क्लोथिंग, ज्यामध्ये ट्रायबल जॅकेट्स आम्ही पेंट करून सेल करतो आणि तशाच साडीज पण अवेलेबल आहेत. ओके, या बाय. इथे जे आहेत ह्या छोट्या गोंड पेंटिंग ज्यांना हव्या असतात तर ह्या पण छोट्या गोंड पेंटिंग्स आहेत आणि वारली पेंटिंग्स पण आहेत. हे जे आहेत मुखवटे, हे पेपर मॅशचे मुखवटे आहेत. हे पेपरनी बनवलेले जातात. जर तुम्हाला हवे असतील तर ते आम्ही अवेलेबल करून देऊ शकतो. त्यानंतर हा जो आहे ह्याला तारपा म्हणतात. हा एक वारली ट्राईबचा म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे, ज्याच्यामध्ये एक माणूस तो तारपा वाजवतो आणि बाकीचे आर्टिशन्स त्याच्या भोवती गोल गोल फिरत नाचत राहतात. ओके, त्याच्यानंतर हे जे आहे हा दुधी भोपळ्यापासून बनला जातो आणि हे जे आहे ते पाम लीव्सनी त्याच्या पट्टी केली जाते. हा खूप सुंदर वाजतो आणि त्याच्यामुळे त्याच्या धुंदीत सगळे ट्रायबल आर्टिशन्स नाचत असतात. हे मुखवटे आहेत, हे पण पेपरच्या लगद्यापासून बनलेले आहेत. तिथं जो आहे हा शाद्यावरून शादा कोकणी नृत्याचा धनुष्यबाण आहे. हा बाण त्यांच्याकडून ओरिजिनली बनवलेला जातो. हा पारंपरिक धनुष्यबाण आहे. ओके, तसंच हे नागालँडची ज्वेलरी आहे आमच्याकडे. ही बोन्सपासून बनली जाते, ॲनिमल बोन्स वेगवेगळ्या प्रकारची. ही पण बोन्सपासून बनली जाते. हे सेमी प्रेशियस स्टोन्स आहेत नागालँडचे बनवलेले. तर हे विविध वेगवेगळ्या कंट्रीजमधून आम्ही नागालँडचे जे ट्रायबल आर्टिशन्स आहेत ते प्रोक्युअर करून ही ज्वेलरी बनवतात. तसेच हे हेअर पिन्स आहेत. हेअर पिन्स पण ह्याच्यामध्ये स्टोन्स आहेत. त्यामध्ये आम्ही ब्रेसलेट्स पण प्रोव्हाइड करतो. असे ब्रेसलेट्स आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तसंच इयरिंग्स पण आहेत सेमी प्रेशियस स्टोन्सचे. ह्याच्या बरेचसे फायदे आहेत, ते आम्ही वेबसाईटवर मेन्शन केलेले आहेत. हे असे मोठे नेकलेसेस आहेत, हे बेल मेटल आहे.
तसंच हे आयर्न क्राफ्ट आहे. हे बस्तर रिजन छत्तीसगडमधून आम्ही प्रोक्युअर करतो, जिथं की हा खूप सेन्सिटिव्ह एरिया आहे इंडियाचा नक्षलवादासाठी. तर तो अवॉइड करण्यासाठी, लोक तिकडे न वळावे त्यासाठी आम्ही त्यांना एक रोजगार निर्मिती प्रोव्हाइड करतो आणि त्यामुळे त्यांना रोजगार निर्मिती मिळाल्यामुळे ते नक्षलवादाकडे वळत नाहीत. धन्यवाद. आमचे हे सर्व प्रोडक्ट्स आमच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. आमच्या वेबसाईटचं नाव आहे www.universaltribes.com. तुम्ही तिथं कुठल्याही गोष्टी प्रोडक्ट्स परचेस करू शकता. त्याच्यावर काही लागलं तर त्याच्यावर व्हॉट्सॲपचा नंबर पण आहे, तुम्ही डायरेक्टली त्याच्यावर पिंग करू शकता. आणि दुसरी गोष्ट, हे आमचा हा जो उपक्रम आहे हा ट्रायबल अपलिफ्टमेंटसाठी आहे, तर सगळ्यांनी मला वाटतं की सपोर्ट करावं. आणि दुसरी गोष्ट, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8421311100. काही लागलं तरी मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायबल डान्सेस पण आहेत. महाराष्ट्रातले 54 विविध प्रकारचे ट्रायबल डान्स आहेत. आज जत्रेत तारपा डान्स परफॉर्म करतोय, तो पण आम्हीच दिलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. धन्यवाद. ओके.